चंद्रकांत दादा सोनकांबळे आमचे पिंपरी विधानसभेचे संयोजक सरचिटणीस संजय मोंगळेकर आतिश बारणे उपस्थित आहेत खऱ्या अर्थानं पिंपरीची चोळ करणं आम्हाला भरभरून माहितीला साथ दिली आणि आमचे तिन्ही उमेदवार यशस्वी झाले यशस्वी झाले त्याबद्दल आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे यानंतर पत्रकार परिषदेला योगेंची उमाताईची चंद्रकांताताई संबोधित करते सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांचे बघणींचे वाहिनींचे सर्व चॅनल्स आणि मीडियाचे सर्व सन्मान्य या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार सन्मान्य उमोदाई कापरे सन्मान्य प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदस्यराव खाडे आर पी आयच्या महाराष्ट्राच्या नेता आदरणीय चंद्रकांत यशकावडे त्याचबरोबर संजयजी मंगोडेकर निलेश बारणे निलेश तर निलेश तरस शिवसेनेचे प्रमुख उपस्थित असलेले बारणे सर्व सेलचे अध्यक्ष पदाधिकारी चारही पक्षाचे उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या सर्वांचं स्वागत करतो खरं पाहता या ठिकाणी सन्मान्य माजी महापौर व गोचरी विधानसभेच्या समावेश आदरणीय म्हणाला काही कदम आलेले आहेत त्यांचंही या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं खर या आ, दा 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 होता या पत्रकार परिषदेला उमेदवार हे अपेक्षित होते परंतु तुम्ही स्वतः उमेदवारबरोबर तिथे गेला असता दादा लांडगेनंतर अजून फायनलायझेशन व्हायचं होतं आणि अण्णा म्हणजे मंडळीच्या काम केला एक ऑब्जेक्शन नोंदवले त्यामुळे मग ते ऑब्जेक्शन जोपर्यंत होत नाही <coughs> आणि मुळेच अतिशय प्रेअरंट्स होत नाही त्याच्यानंतर अण्णांचा विषय होता त्यामुळं आणि बाकी मग कार्यकर्ते आणि मिरवणूक घ्यायच्यामुळं त्या धकधकीमुळे तर त्यांना इथं येणं कठीण दिसतंय आणि मला वाटतं सर्वांनाच परत मुंबईला लगेच पाचारण गेलेलं आहे त्यामुळे त्यांची ती पण घाई असणार आहे खरं आता आत्ता जो दिवस आहे तेवीस जा खरं परत त्याचा महाराष्ट्र जनसंघाने अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि सर्वत्र आपण पाहताय की अगदी जल्लोष केला जात आहे महायुतीच्या अनुषंगाने संबंध महाराष्ट्रभर चित्र काहीतरी वेगळं दाखवलं जात होत आणि चित्र वेगळं रेखवलं गेलेलं आहे या ठिकाणी सन्मान्य कामगारांचे नेते यश्वरजी भोसले आलेले आहेत त्यांना विनंती की आपण व्यासपीठावर यावं आपण पाहिलं असेल की खूप मीडियाने सुद्धा जे तर्कवितर्क केले होते खूप घासून होईल दहा पंधरा इकडं तिकडं होईल किंवा मग वेगवेगळ्या वेग तयाऱ्यांना सुरुवात झाली होती अशा परिस्थितीमध्ये आपण पाहिलं आहे की लो लोक लो, लोकांनी पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान मोदीजींवर विश्वास व्यक्त केलेला आहे आणि महायुतीच्या अनुषंगाने शिंदे साहेबांना मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री म्हणून आजित दादा पवार खरं बघा ह्या लोकांनी महायुतीच्या अनुषंगाने जे निर्णय घेतले ते धोरणात्मक निर्णय जनकल्याणाचे निर्णय सर्वसामान्यांचे निर्णय त्यामध्ये महिला बघणे असतील युवक असतील शेतकरी असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील अशा पद्धतीने विविध क्षेत्रांमध्ये आपल्याला माहिती आहे की इतर जाती जमातीच्या आणि संघटकाला ज्या परिश्रम घेणाऱ्या लोकांच्या छोटे छोटे महामंडळ सुद्धा स्थापन करण्याचा एक धाडसी निर्णय ह्या महायुतीने घेतलेला आहे शेतकऱ्यांना वीज विजामध्ये सवलत त्याचबरोबर लाडक्या बहिणींना एक विशिष्ट अनुदान त्याचप्रमाणे लाडकी लेख अशा ज्या वेगवेगळ्या स्कीम आणि वृद्धांसाठी ज्येष्ठांसाठी सवलत महिलांसाठी प्रवासामध्ये पन्नास टक्केची सूट सिलेंडर गॅसची स्कीम अशा विविध योजना ज्या राज्य शासनाने घेतलेल्या आहेत त्याचबरोबर त्यांनी भविष्यामध्ये दळणवळणाची समस्या असेल रस्त्याची सुधारणा असेल पाण्याची समस्या असेल किंवा आपल्याला या स्पर्धेच्या युगामध्ये या राज्याला पुन्हा एकदा एक नंबरवर कसं नेता येईल ते आपण फडणवीस साहेबांचं भाषण ऐकलं असेल दादांचंही भाषण ऐकलं असेल अशा पद्धतीने आर पी आयचे नेते रामदासजी सुद्धा इथं आले होते अशा पद्धतीने खरं पाहता पिंपरी चिंचवड आणि भोसरीबद्दल जर बोलायचं झालं तर सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेषतः मी धन्यवाद देऊ इच्छितो दोन्ही आमदारांना खाडेसाहेबांना त्याचप्रमाणे आर पी आयच्या नेत्या त्यांचे सर्व सहकारी त्यांचे कार्यकर्ते आपा श्रीगण आपा बारणे हे खरं पाहता आर पी सर्वांचे कॅप्टन होते आणि त्यांनी एक चांगली सुरुवात आपण माहिती आहे की पत्रकार परिषदेची चांगली सुरुवात त्यांनी करून दिली वाटप त्यांनी त्यांची हॅट्रिक साध्य केली आणि त्यांनी आज इतरांची हॅट्रिक साध्य करण्यामध्ये सुद्धा आम्हाला कोणाला यश आलेलं आहे तिथं महेश राणगे यांचं हॅट्रिक झाली अण्णाचे एक गॅप जरी झाले असेल तरी तीन वेळा आता आमदार ते सुद्धा झालेत जगतापांच्या कुटुंबियांमध्ये तीन व तीन वेळा तर झालेच होते अशा पद्धतीने एका चांगल्या कामाची नोंद घेत रिफ्रिजलेटर वासाने सुद्धा एक उत्तम असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे या ठिकाणी माझी खासदार आदरणीय सावळे साहेब आले आपलंही स्वागत करतो आपणही मंचावर यावं आपण पाहिलं असेल की तिन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही आमदार आणि बाकीचे सर्व मान्यवर फिरत होते अजितदादांनी इथे स्वतः मिटिंग घेतली वास्तविकादा पिंपरी मतदारसंघाचं म्हणायचं झालं तर आम्ही जास्त सभेचं वगैरे हो कॉर्नर मिटिंग हो वगैरे भर दिलं नाही परंतु आमदार डोर टू डोर किंवा आमदार कसं रॅली लोकांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने काम केलं आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीने त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्यक्तिगत पोहोचण्याचा प्रयत्न केला चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न केला आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्नांची बरं केली आधी सांगितल्याप्रमाणे आपण ही सुरुवातच करून दिली होती आणि सर्व शिवसैनिकांनी पण चांगल्या पद्धतीने काम केलं आमच्यामध्येच राष्ट्रवादीमध्ये पिंपरी येथे थोडासा रुसवा फुगा होता त्या फुगव्याचा थोडासा फटका टक्केवारीवर झाला जर हे सर्व एकत्र एक तर एक गेलं आणि पहिल्यापासून जर पडले असते तर निश्चितच ही टक्केवारी जशी भोसरीची आणि चिंचवडची टक्केवारी वाढली आणि ही टक्केवारी वाढली असेल तर आपण आज सर्व राज्याचा निकाल बघताय वाढलेल्या टक्केवारीचा फायदा हा युती सरकारला झालेला आहे आणि निश्चितच मध्ये सुद्धा अण्णांची जी आता आघाडी साधारणतः एकोणचाळीस हजार आघाडी आहे परंतु हीच आघाडी पन्नास हजाराला जाईल असा आमचा विश्वास होता मी तर अनेकांना पत्रकार सांगितलं होतं की पन्नास हजारच्या फरकाने त्यावेळेला अण्णाचा विजय होईल हे मी आपल्याला आधीच सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने पिंपरी कॅम्प मध्ये पण जेव्हा आपली मिटिंग झाली त्यावेळेला मला पत्रकार मित्रांनी विचारलं होतं मी तेव्हा सांगितलं होतं की पन्नास हजाराच्या फरकाने निश्चित विजय त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये साधारणतः अठ्ठावन्न टक्के छप्पन सत्तावन्न टक्के अशी काहीतरी टक्केवारी मतदानाची होईल असा विश्वास होता परंतु दोन्ही तिन्ही आम मतदारसंघामध्ये सर्वात कमी एकावन्न टक्के पॉईंट समथिंग हे फक्त पिंपरीचे झाल्यामुळे तो टक्केवारीचा जो फटका बसला तो आमच्या आघाडी घेण्यामध्ये थोडासा आम्ही त्यात थोडंसं मागे राहिलो अन्यथा तोही पन्नास हजाराच्या पुढे जो आम्ही विश्वास व्यक्त केला तर तो मिळाला असता अशा पद्धतीने तिन्ही उमेदवार एक अतिशय चांगल्या मताधिकारी निवडून आले राज्यामध्ये आपण बघू शकता की भारतीय जनता पार्टीने एकट्याने खूप जास्त मोठ्या संख्येमध्ये सीट मिळवलेल्या आहेत त्या कालोखाल मग सुद्धा त्यांना ज्या टक्केवारीमध्ये सीट दिलं गेलं पंचावन्नमध्ये साधारण चाळीस अधिक प्लस दादांनी त्या ठिकाणी सीट्स मिळवल्यात खूप चांगली टक्केवारी त्यांची पण आहे शिंदे साहेबांची टक्केवारीही चांगली आहे अशा पद्धतीने आणि अर्थात या सर्वांना आर पी आयच्या सर्व मान्यवरांनी एकत्र साथ दिली आपण पाहिलं असेल मग पण टी व्हीवर जात असताना त्या ठिकाणी नेते तिथं बसलेले होते आणि अशा पद्धतीने आठवले साहेब तिथं होते आणि माझ्या पण पाहिलं असेल की आठवले साहेब जेव्हा इथं आले तेव्हाही आर पी सर्व लोकांनी सांगितलं होतं की आता आम्ही पण सगळे एक दिनाने काम करतो भविष्यामध्ये आमचाही त्या पद्धतीने विचार व्हावा आम्ही ताईंना जो शब्द दिला आहे तो आमच्याही लक्षात आहे अशाच पद्धतीने सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करू मी पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी चिंचवड आणि पिंपरी मधील तमाम जनतेचे अगदी मनापासून त्यांचे आभार मानतो प्रति कृतज्ञ व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या विनम्र आव्हानाला तिन्ही जाग्यांवर त्यांनी भरभोस मतले असे तिन्ही उमेदवार आमचे निवडून दिलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने शंकर जगताप एक लाखाहून अधिक त्यांच्यामध्ये मतं अति आहे महेश महेशजी लांडगे त्यांच्यामध्ये माझं त्रेसष्ट हजाराच्या पेक्षा अधिक आहे आणि अण्णा मोनसोड तर साधारणतः एकोणचाळीस हजार मतांनी त्यांचा विजय झालेला आहे अशा पद्धतीने तिन्ही आमचे उमेदवार महायुतीचे तिन्ही उमेदवार चांगल्या मताने निवडून दिल्याबद्दल तमाम जनतेचे तमाम वडील झाल्यांचे माता भरणींचे तरुण आमचे विशेषतः लाडक्या बहिणींचे सर्वांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि हिमासाहेबरेंना विनंती करतो की

पिंपरी चिंचवड शहरामध्ये आताच आदरणीय सांगितल्याप्रमाणे सगळं मतदारांनी भर दिलेलं आहे किंवा योजनाबद्दलची चुकीची माहिती दिली गेली त्या योजनेला पर्यायी योजना महाविकास आघाडीकडनं दिल्या गेल्या आणि अशा पद्धतीने लोकांमध्ये संग्रह निर्माण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला पण तरी महाराष्ट्रामध्ये आमचे जवळ तीनही महायुतीचे नेते आणि आठवले साहेब या सर्वांनी त्यांच्या भाषणामधून त्यांच्या प्रचारामधून एकंदरीत सर्व कामकाजाचा आढावा महाराष्ट्रात घेतला होता आणि अत्यंत सामंजस्य अत्यंत शांततापूर्ण शब्दामध्ये ही प्रचार करताना राबवली गेली आणि मग आज निवडणूक आली आपण पाहत पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजप असेल राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आरती आहे चारही पक्षाच्या लोकांनी एक दिलाने काम केलेलं आहे यामध्ये योगीजी पवार यांनी स्वतः म्हणजे एखाद्या कार्यकर्त्यासाठी भूमिका पार पाडून प्रत्येकाला पूर्ण करणं बोलवणं आणि स्वतः जबाबदारी घेऊन पार पाडले आहे कोमांतरी असल्याने जोशी असतील अमरजी सावळे साहेब असतील त्याचप्रमाणे आरबीआयच्या आम्ही सर्व पदाधिकारी असतील या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगलं प्रामाणिकपणे काम केले आहे खरं तर पिंपरीबद्दल अण्णा मनसुळे ना जी नाराज सुरुवातीला होती ती हळूहळू सर्वच नेत्यांनी नाराजी दूर काम काम करण्याची हमी घेतली हमी घेतली आणि पुढच्या काळात आपण काम करू शब्द जनते दिलेला आहे त्या माध्यमातून यश तीन मतदार सांगत पाहिले मी सुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व मतदारांचं मनपूर्वक आभार मानते आणि तीनही आमदारांना पुढची सत्ता महापालिकेत आणण्यासाठी हार्दिक शुभेच्छा करते आणि फार धन्यवाद व्यासपीठावर उपस्थित असलेले माझी खासदार अंमली साबळे या शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष योगेश बवल शिवसेनेचे अध्यक्ष निलेश कदम नितीश राष्ट्रवादीच्या राजपेयेच्या चंद्रकांत सोनकामळे उत्तर कामगार नेते आमचे आणि प्रामुख्याने ज्यांच्या सहकार्याने त्यांच्या संयोजक म्हणून काम केलेले आमचे सदाशिवजी खाळे असतील संजयजी मुंगोळेकर असतील राजूजी दुर्गे सर्व पत्रकार बंधु भगिनी मी मनपूर्वक तिन्ही आमदारांचं मनपूर्वक अभिनंदन करते सुरुवातीला आणि जनतेचे आभार मानते की मतदारांनी आज जो करून दिला महायुतीला त्याबद्दल त्यांचे आभार मानते लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने के सेट केला गेला होता तो लक्षात आला आणि गेल्या अडीच वर्ष ज्या पद्धतीने महायुतीमध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजय देवाभाऊ हो। तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा त्याचप्रमाणे आर बी ए सी आठवले या सर्वांनी म्हणून ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम केले ज्याच्या विविध योजना असतील योजनांच्या माध्यमात त्याचप्रमाणे विविध कामाच्या संदर्भातलं जर पाहिलं तर एक आपला ठसा हा उठवला होता आणि हा ठसा जो आहे तो मतदानाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये चांगलं भौगोलिक यश हे महायुतीला आलेले आहे हे सर्वांची पंतप्रधान नरेंद्र चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातन जो विश्वास हा जनतेपर्यंत पोहोचला आहे त्याचीच ही पावती आहे त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे असेल अण्णा वलसोडे आहेत त्यासाठी भारतीय जनता पार्टी आम्ही मागितलं असेल तरी प्रामुख्याने आम्ही सर्व अण्णांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलो त्याचप्रमाणे किती त्रास आमच्या आमच्या दिला तरीही महापौर कदमच्या मंगळाच्या राष्ट्रवादीची प्रामुख्याने जी आहे अजिंदाबरोबरची ती भक्कमपणे उभी राहिली नाना काटेंच्या माध्यमातनं शंकर मागे जी टीम राष्ट्रवादीची उभी राहिली त्यामुळे सुद्धा तसंच शिवसेनेचे खासदार सिरगप्पा बारडे जे आहेत आणि त्यांची टीम ज्या पद्धतीने काम करत होती सोनकावणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आर पी आय ची टीम त्या पद्धतीने काम करत होती त्यामुळे ह्या तिन्ही मतदारसंघामध्ये ह्या सर्वांचं मिळून हे यश आहे आणि मी सर्वांचं सुद्धा अभिनंदन करते की आपल्या सर्वांनी एकीने एकत्र राहून एक नारा दिला होता एक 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 आणि हे एक महायुतीने आम्ही एकत्रित राहिलो त्यामुळे आज या तिन्ही विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळालं आणि निश्चितच आम्ही सर्व आमदार एकत्र होऊन या पिंपरी चिंचवडचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहू आणि पुन्हा एकदा मी सर्व मतदारांचे जनतेचे आभार मानते धन्यवाद माननीय मंच आणि उपस्थित पत्रकार चिंचवड शहरातील तिन्ही आमदार महेंद्रा लांबे अण्णा बनसोडे आणि शंकर भाऊ गप्पा या तिघांच आपल्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर अभिनंदन करतो या तिन्ही निवडणुका आपण जिंकलेलो आहोत त्याचं विश्लेषण सर्व संघाने नेत्यांनी केलेला आहे मी स्टार प्रचारक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून पडलो सहा हजार किलोमीटरचा माझा प्रवास झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही लाट होतीच लोकसभा निवडणुकीमध्ये एक निवडणुकीच्या माध्यमातून संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचा गैरसमज निर्माण करून अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसी वर्गामध्ये जो भ्रम निर्माण केला होता

जनतेने धुम काढला आणि विरोधी पक्षांना सोडा साफ केला त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेचा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदेसाहेबांच्या जेवा भाऊ फडणवीस साहेब आणि आदित्यनाथ पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः अशे आर नेते दलितांचे कैवारी रामदास आभेले साहेब यांच्या गठबंधनमध्ये जी युती अभिनंद राहिली आणि एक है तो सेफ आहे हा केवळ नाराजी नाही तर आम्ही खऱ्या अर्थाने एक राहिलो त्यामुळे हे यश प्राप्त झालं तोच आदर्श शहरामध्ये घेतला गेला आणि भाजपा आरडी शिवसेना आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्ये जो काही उल्लेख झाला की थोडीशी नाराजी होती परंतु ह्या नाराजीच्या पुढे जाऊन जनतेनेच ही नाराजी बाजूला ठेवली आणि ह्या गटबंधनला तो शिक्का होतो केला त्याबद्दल पिंपरी चिंचवड शहरातले सुद्धा सर्व तमाम मतदारांचे मी जाहीर आभार मानतो आणि पिंपरी चिंचवड शहराच्या महापालिकेच्या राजकारणामध्ये हाच एको सेफ हा मंत्र आम्ही मनाशी पाळू आम्ही सर्वजण एक होऊन या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगला विकास कसा करायचा हा एक नव्या नवा फायदा फायदासाठी आम्ही प्रयत्नशील राहू धन्यवाद जय जय महाराष्ट्र मंत्रीपद आमची खूप इच्छा आहे आमच्या शहराला पिल्ली शहराला मंत्रीपद मिळालं पाहिजे परंतु आमची श्रेष्ठी ठरवली कोणाला मंत्री करायचं काय भारतीय जनता पार्टीला हायकमांड ठरवलं काय झालंय लोकसभेच्या वेळी तुम्हाला मतदान केलं महाराष्ट्राने तेव्हा इव्हेम चांगल्या होत्या आणि आता आरल्यानंतर ती विरोधकांची कोम कायमच असते

सर्वांचा आभार सहकार्य निवडणुकीमध्ये माहिती न केल्याबद्दल सगळ्या पत्रकार मित्रांचं पत्रकार बंधूंच सगळ्या चॅनलवाल्यांच मी माहितीच्या वतीने आभार मानतो आणि असं सहकार्य पुढच्या काळात यावं अशी विनंती करतो धन्यवाद तुम्हाला बोलायचं मग बोलायची काय व्यवस्था केली

काही सोडकामुळे त्याचप्रमाणे माझे आपो मंगल किरण आज या ठिकाणी आपण बघितलं आपण घेतो त्याच्यामध्ये जो निकाल झालाय त्या निकालामध्ये मतदाराने असं या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी आमचे उमेदवार ते येऊन पालवावे भरपूर मतदार ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयाचे या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी त्याचं चीज झालेलं आहे त्याबद्दल मी सर्व मतदारांचं आणि